एम आय एम सरकार डुक्करुद्दीन ओवेसी भाडको त्या ओवेसीचा चा सरकार नालायक पक्ष जो सोलापूर मध्ये वीस जो मागच्या दहा वर्षापासून काँग्रेस किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येत तो एम आय एम सरकार नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताय इन्सानो को गुलाम बनाकर हजारो बादशाह बने है गुलामो वाला एक ही बादशा आहे कुषिकाराम परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करून आज या ठिकाणी काँग्रेसच्या पैशाच्या छड्डी घालून पैशाचे कपडे घालून सर्व कोटे फॅमिलीचा पहिल्यांदा या भडवा देवेंद्र कोटे या नीच आवलाचा मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध करतो कारण का यांचं जे पूर्वज आहे हे पूर्ण स्वातंत्र्य काळापासून एक सन्मानिय सुशील कुमार शिंदे यांचा मुसरा खाऊन मोठे झालेले अवलादायक झाले आणि देवेंद्र कोटे एक बापाचा अवलाद असेल या ठिकाणी त्यांनी कुठल्याही वार्डामध्ये थांबून दाखवू द्या त्याला नाही यम पक्षाचा प्रवक्ता या त्या ठिकाणी त्याला उमेदवार देऊन आम्ही नाही पाडू आणि त्याची असली अवलाद त्याला दाखवणार आहे आम्ही ज्या चळवळीमध्ये काम करतो या देशामध्ये कायदा व वो सुव्यवस्था बाबासाहेबांना दिलेलं संविधान हे जिवंत पाहिजे न्याय समता बंधुभाव प्रज्ञा करू नसील जे बाबासाहेबांनी घटनाच्या माध्यमातून दिलेलं आहे तत्व आहे हे अबाधित ठेवण्यासाठी हे देश हिंदू मुस्लिममध्ये दे चालत नसून या देशामध्ये मा दे घटनेच्या माध्यमातून देश आहे दे। आपण एखादा मुस्लिम समाजाला टार्गेट करून वारंवार एका झेंड्याचा हिरवा झेंडा हिरवा हरामखोर आल्यानो या तिरंगामध्ये हिरवा कलर आपल्या राष्ट्रीय झेंड्यामध्ये आहे एवढं देखील तुम्ही जाणीव ठेवा आणि राहिला प्रश्न राम सातपुते साहेब आपण जेणेकरून या सोलापूर शहरामध्ये अनेक वर्षामधून इस हिंदू मुस्लिम दलित हे सर्व जातीचे लोक एकत्रित मानतात हे एकतमताचं एक प्रतीक असलेलं शहर म्हणजे सोलापूर आहे आपल्या माध्यमातून आपण या लोकशाहीचे उमेदवार आहेत आणि आपण हिंदू मुस्लिम असं दलित हे आपण भडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत संबंधित याच्या पाठीमागा जर काय दंगा घडला येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही राम सातपुते देवेंद्र कोटे मनीष काजे यांच्या विरोधामध्ये निवडणूक आयु आयोग आणि संबंधित पोलीस आयुक्तला देणार आहे आणि पुन्हा एकदा हे जे काँग्रेसच्या मुसऱ्यावर मोठं झालेलं फडवा देवेंद्र कोंटे हे हरराम करतो मी या ठिकाणी यमएमचा प्रवक्ता मी मच्छिंद्र लोकेकर चळवळीतला कार्यकर्ता हे फडव्याचा निषेध करतो आणि भविष्यामध्ये हे गांडू कुठे बी थांबू दे त्याला एमआमच हिरवी आणि निळी चट्टी दाखवतो जय भीम जय